रत्नागिरी जिल्ह्यामध्ये चिरेखाण व्यवसाय मोठ्या प्रमाणावर चालतो. लाल रंगाच्या जांभ्या दगडाला मोठी मागणी असते. अनेक कुटुंब या व्यवसायावर अवलंबून सुद्धा आहेत. परंतु यंदा मान्सूनपूर्व पावसामुळे चिरेखाणी पाण्याखाली गेल्या आहेत आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर व्यावसायिकांचं नुकसान झालंय. मान्सूनपूर्व पावसामुळे चिरेखाण व्यावसायिकांचं जवळपास पन्नास कोटींहून अधिकचं नुकसान झालंय. मे महिना हा चिरेखाणीचा सर्वाधिक मागणीचा महिना असतो. या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणावर बांधकामं होतात. मात्र यावर्षी मे महिन्याच्या मध्यावरच अवकाळी पावसानं हजेरी लावल्याने हा संपूर्ण व्यवसाय ठप्प झालाय. ऐन हंगामातच व्यवसाय ठप्प झाल्यामुळे व्यावसायिकांवरती मोठं नुकसानीचं संकट कोसळलंय. रत्नागिरी जिल्ह्यात सुमारे एक हजारहून अधिक चिरेखाणी आहेत आणि राज्यभरातून लाल रंगाच्या जांभ्या दगडाला खूप मोठी मागणी असते. मात्र आता मान्सूनपूर्व पावसामुळे जिल्ह्यातील चिरेखाणी बंद झाल्या असून कामगारांनी आपापले हिशोब करून घरचा रस्ता धरलेला आहे.
रामचंद्र रघुनाथ झोरे, मुक्काम पोस्ट वेतोशी.
अ,
नुकसान म्हणजे अचानक पाऊस पंधरा मेला पडल्यामुळे सगळी नुकसान झाले आणि चिरा ह्याच खणीत चिरा कमीत कमी दहा एक हजार चिरा खणीत आहे आणि अजून पन्नास एक हजार चिरा निघाला असता आणि मशीन ह्यांच्या मशनी डिसिपिनिंगवरती काढायला लागले.
सध्या चिरेखाणी बंद आहेत काय?
आता सध्या बंदच आहे. ते मोटार बिटार सगळ्या जळल्या गेल्या.